नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते सांगली जिल्हा क्रिकेट संघटनेबद्दल. एकच दिवस आधी सांगली जिल्हा क्रिकेट संघटनेमध्ये उभी फूट पडलेली आहे. शुक्रवारी या संघटनेच्या दोन गटांच्या स्वतंत्र बैठका झाल्या आणि त्या बैठकांमध्ये वेगवेगळे पदाधिकारी आणि विश्वस्त मंडळाचे सदस्य निवडले गेले. रवींद्र बिनीवाले यांनी बोलवलेल्या बैठकीमध्ये सम्राट महाडिक, पृथ्वीराज पवार आणि मारुती गायकवाड ह्या तिघांची क्रिकेट संघटनेच्या विश्वस्त मंडळामध्ये सदस्य म्हणून निवड करण्यात आली. हे तिघही नवीन सदस्य आहेत या संघटनेचे. दुसरीकडं जी मूळ संघटना आहे असा ज्यांचा दावा आहे ते संघटनेचे सचिव संजय बजाज यांनी स्वतः एक वेगळी बैठक बोलवली. ते महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं खजिनदार आहेत. संजय बजाज हे महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचे खजिनदार पण आहेत. त्यांनी आपल्या संघटनेची एक पुन्हा वेगळी बैठक बोलवली आणि त्या बैठकीमध्ये संजय बजाज यांचीच जिल्हा क्रिकेट संघटनेच्या अध्यक्षपदी निवड झाली, तर उपाध्यक्षपदी माजी महापौर किशोर शहा यांची निवड झाली. याचबरोबर चंद्रकांत पवार यांची सुद्धा एक पदाधिकारी म्हणून यावेळेला सेक्रेटरी म्हणून निवड झाली. दोन संघटनांमध्ये ही जी संघटना विभागली गेलेली आहे याचं सर्वात महत्त्वाचं कारण असं की आता या संघटनेच्या एकूण सगळ्या रचनेमध्ये आणि संघटनेच्या कामामध्ये एकूण राजकारण शिरलेलं आहे. खरं म्हणजे ज्या वेळेला या संघटनेची पुनर्रचना काही वर्षांपूर्वी झालेली होती, म्हणजे पुनर्रचना झाल्याचा एक अहवाल म्हणजे कार्यकारिणी बदलाचा अहवाल जेव्हा धर्मादाय आयुक्तांना सादर झालेला होता तेव्हाच खरं म्हणजे त्यामध्ये राजकारणाचा शिरकाव झालेला होता. आणि विशेष म्हणजे रवींद्र बिनीवाले जे आहेत त्यांनीच त्यावेळची मिटिंग बोलवली होती आणि त्यांच्याच अध्यक्षतेखाली त्यावेळची मिटिंग झाली ती आणि संजय बजाज आणि या सर्वांचा त्याच्यामध्ये सहभाग निर्माण झालेला होता. संजय बजाज हे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, शहर जिल्हाध्यक्ष आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष, माजी प्रदेशाध्यक्ष आहेत जयंत पाटील यांचे उजवे हात म्हणून ते ओळखले जातात. त्यामुळे साहजिकच त्यावेळेला सुद्धा ही संघटना, क्रिकेट संघटना ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात गेली का काय असा सवाल त्यावेळेला निर्माण झालेला होता. आता या ह्याच्यामध्ये दोन गट पडलेले आहेत आणि एका गटानं जी नवीन कार्यकारिणी निवड केलेली आहे त्यांच्या पदाधिकाऱ्यांची सुद्धा लवकरच निवड होणार आहे. कदाचित 27 तारखेला जी बैठक होणार आहे त्या बैठकीमध्ये सम्राट महाडिक यांची अध्यक्षपदी निवड व्हायची शक्यता आहे.
तर यामध्ये सुद्धा काय झालं, या बैठकीमध्ये रवींद्र बिनेवाले यांनी जी दुसरी बैठक बोलवली त्या बैठकीमध्ये सम्राट महाडिक, पृथ्वीराज पवार हे दोघंही जण भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत. सम्राट महाडिक हे भारतीय जनता पक्षाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष आहेत, तर पृथ्वीराज पवार हे भारतीय जनता पक्षाच्या किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. दोघंही सक्रिय कार्यकर्ते आहेत भारतीय जनता पक्षाचे. त्यामुळं आता आपल्याला असं दिसतंय की एका बाजूला राष्ट्रवादीची संघटना आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाची संघटना. थोडक्यात या नवीन विश्वस्त मंडळाच्या निवडीमुळं एक प्रकारे जयंत पाटील यांच्या क्रिकेट संघटनेवरच्या वर्चस्वाला जोरदार धक्का देण्याचा प्रयत्न झालेला आहे. म्हणजे आता जसं प्रदेशाध्यक्ष पदावरून जयंत पाटील यांना बाजूला व्हावं लागलं, महाविकास आघाडी म्हणजे ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्या महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि आता सांगली जिल्हा क्रिकेट संघटनेच्या एकूण सगळ्या याच्यामध्ये सुद्धा जयंत पाटील आणि त्यांच्या समर्थक गटाला मोठा शह देण्याचा प्रयत्न झालाय असं आपल्याला दिसतंय. खरं म्हणजे सांगली जिल्हा क्रिकेट संघटनेचा इतिहास फार जुना आहे. माजी आमदार राजाभाऊ जगदाळे हे या संघटनेचे बरीच वर्ष अध्यक्ष होते आणि सिकंदर अमीन हे या संघटनेचे अनेक वर्ष सेक्रेटरी होते. नव्हे, त्यांचा आतापर्यंत सुद्धा असा दावा आहे की तेच या संघटनेचे खरे सेक्रेटरी आहेत, सचिव आहेत आणि बाकीचे सर्व म्हणजे जे रवींद्र बेनिवाले यांनी फार पूर्वी जी संजय बजाज यांच्या उपस्थितीत बैठक बोलवली आणि संजय बजाज यांच्या नेतृत्वाखाली जी कार्यकारिणी स्थापन झाली होती तीच बेकायदेशीर आहे असं सिकंदर अमीन यांचं त्यावेळेला सुद्धा म्हणणं होतं. त्यामुळं त्यांचा असा नेहमीच दावा राहिलेला होता की जुनी जी संघटना आहे तीच खरी आहे, फक्त धर्मादाय आयुक्तांनी लवकर निर्णय न दिल्यामुळं हा सगळा गोंधळ निर्माण झाला असं त्यांचं म्हणणं होतं. काही वर्षापूर्वी ह्या क्रिकेट संघटनेच्या वर्चस्वावर खूप जोरात वादावादी झाली ती म्हणजे संघटनेचं दप्तर म्हणजे जी काय कागदपत्र होती ती पळवण्याचा सुद्धा प्रकार एकेकाळी घडलेला होता. एवढी ही संघटनेवरती ताबा मिळवण्याकरता मोठमोठे गट प्रयत्नशील होते, राजकारण फार मोठ्या प्रमाणावरती त्याच्यामध्ये झालेलं होतं. पण जयंत पाटील यांच्या समर्थक गटानं जसं त्यामध्ये प्रवेश केला तसं मात्र थोडंसं ते संघटनेतला वाद बाजूला राहिला होता. तरी सुद्धा सिकंदर अमीन हे त्याबाबत निग्रही होते, आग्रही होते की त्यांचीच संघटना खरी आहे, त्यांचंच सेक्रेटरी पद, सचिव पद हेच खरं आहे. आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन जी आहे, महाराष्ट्र क्रिकेट संघटना आहे, ती सांगली जिल्हा असोसिएशनलाच नव्हे तर सगळ्याच जिल्हा असोसिएशनला योग्य वागणूक देत नाही, त्यांना योग्य प्रतिनिधित्व देत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु संजय बजाज आणि ह्या सगळ्या मंडळींनी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनशी चांगलं जमवून घेतलं आणि त्यांनी त्यानंतर वेगवेगळ्या सामन्यामध्ये सांगली जिल्ह्यातले खेळाडू पण भाग घ्यायला लागले. वेगवेगळ्या ज्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनतर्फे ज्या क्रिकेट सामने आयोजित होतात, स्पर्धा होतात, त्यामध्ये सांगली जिल्ह्यातले खेळाडू पण मोठ्या प्रमाणावर भाग घ्यायला लागले. आणि नंतर मग जणू काही त्या संघटनेकडे मग फारसं दुर्लक्षच झालेलं होतं सगळ्यांचं. परंतु अचानक सम्राट महाडिक, पृथ्वीराज पवार, मारुती गायकवाड यांची विश्वस्त मंडळाच्या विश्वस्त मंडळाच्या सदस्यपदी निवड झाल्यामुळं पुन्हा एकदा ही संघटना प्रकाश झोतात आली आहे असं आपल्याला म्हणता येईल. पूर्वीचे जे पदाधिकारी होते त्यांनी खूप चांगलं काम केलेलं होतं, यात काही शंका नाही. अनेक सामने सांगलीमध्ये भरवले होते. मला आठवतंय अगदी की 1971च्या दरम्यान सांगलीमध्ये जे नाना जोशी गौरव सामना झालेला होता, त्या सामन्याच्या वेळेला संबंध सांगली शहराचा नव्हे तर सगळ्या सांगली जिल्ह्याचा सुद्धा त्या संयोजनात मोठा वाटा होता. आणि त्यावेळेला सुनील गावस्कर हे त्यावेळचे अजून नुकतेच त्यांनी कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलेलं होतं, तर सुनील गावस्कर त्या सामन्यामध्ये खेळलेले होते. मला अजून आठवतंय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवर हा सामना त्यावेळेला झालेला होता. करसन घावरी त्या सामन्यामध्ये खेळते आणि पांडुरंग साळगावकर हे भारताचे त्यावेळचे अत्यंत उगवते असे वेगवान खेळाडू होते, गोलंदाज होते. त्यांनी सुद्धा त्या सामन्यामध्ये भाग घेतला होता. रामनाथ पारकर हे सुद्धा त्या वेळेला खेळलेले होते. त्यानंतर करसन घावरी खेळलेले होते आणि सलीम दुराणी सुद्धा खेळलेले होते. मला आठवते अजूनही सलीम दुराणी यांनी त्यावेळेला काही सिक्सर इतके जोरात मारले ते त्या गौरव सामना होता, अर्थात तो काय मैत्रीपूर्णच लढत असायची ती, पण सलीम दुराणी यांनी अतिशय जोरदार सिक्सर मारले ते की ते आमराईमध्ये जाऊन पडलेले होते त्या ह्याच्यामध्ये त्यांनी मारलेले सिक्सर. असा तो सामना खूप गाजलेला होता. त्यानंतर सुद्धा काही चांगले गौरव सामने सांगलीमध्ये झाले, काही सामने चांगले झाले. त्यामध्ये सचिन तेंडुलकर सांगलीमध्ये येऊन खेळलेले आहेत, श्रीलंकेचे प्रसिद्ध खेळाडू जयसिंहा सांगलीमध्ये येऊन खेळलेले आहेत, असेही सामने झालेले होते. परंतु गेल्या काही वर्षात संजय बजाज आणि त्यांच्या सगळ्या सहकारी मित्रांनी क्रिकेट संघटनेला एक चांगलं स्वरूप दिलेलं होतं. बरेच दिवस त्यांचा असा प्रयत्न चालला होता की जी काही जुनी संघटना आणि नवी संघटना असा वाद आहे तो आपण मिटवूया. म्हणजे त्यामध्ये संजय बजाज यांचे जवळचे निकटवर्ती सहकारी युसुफ जमादार यांनी त्यासाठी प्रयत्न केला होता, परंतु तो वाद काही मिटला नाही. आणि आता एक नवीनच वाद आणि नवीनच फूट ह्या क्रिकेट संघटनेमध्ये आपल्याला दिसतीये. आता पृथ्वीराज पवार असतील किंवा सम्राट महाडिक असतील यांनी अशी ग्वाही दिलेली आहे निवडीनंतर, विश्वस्त पदी त्यांची निवड झाल्यानंतर, की आम्ही आता ह्या क्रिकेट संघटनेला नवीन स्वरूप देऊ, गटबाजी अजिबात यामध्ये आणणार नाही, <clears throat> वेगवेगळ्या स्पर्धात सांगलीतले आणि सांगली जिल्ह्यातले क्रिकेट खेळाडू भाग घेतील. सम्राट महाडिक हे अनेक क्रिकेट स्पर्धांशी संबंधित आहेत, अनेक क्रिकेट स्पर्धा आणि क्रिकेट महोत्सव त्यांच्या नेतृत्वाखाली झालेले आहेत, ते स्वतः खेळाडू आहेत, त्यामुळे निश्चितच त्यांचा ह्यामध्ये मोठा सहभाग राहणार आहे, मोठी भूमिका राहणार आहे क्रिकेट संघटनेच्या एकूण रचनेमध्ये. त्याचबरोबर जयंत टिकेकर त्यांच्याबरोबर आहे, अनिल जोब यांच्यासारखे अतिशय अनुभवी क्रिकेटर स्वतः क्रिकेट पंच आणि स्वतः समालोचक त्यांच्याबरोबर आहेत. संजीव शाळगावकर त्यांच्याबरोबर आहेत, सुधीर सिंहासने त्यांच्याबरोबर आहेत, तर अशी मोठी सुशील हडदरे त्यांच्याबरोबर आहेत. <clears throat> तर मोठा एक कार्यकर्त्यांचा आणि अशा पदाधिकाऱ्यांचा मोठा गट त्यांच्याबरोबर आहे. त्यामुळे सम्राट महाडिक आणि पृथ्वीराज पवार आणि मारुती गायकवाड वगैरे हे निश्चितपणे अधिक वेगानं ही संघटना वाढवतील. रवींद्र बिनेवाले त्यांच्याबरोबर स्वतः आहेत. त्याचबरोबर पृथ्वीराज पवार यांनी असं सांगितलं की क्रिकेटसाठी एक चांगलं मैदान करावं. खरं म्हणलं तर सांगलीचं जे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम आहे, जे नगरपालिकेचं आहे, म्हणजे तेव्हाचं नगरपालिकेचं, आजच्या महापालिकेचं आहे, तिथं सुद्धा टर्फ विकेट तयार केली गेली होती. त्या टर्फ विकेटवर सुद्धा सामने झालेले आहेत, परंतु नंतर त्या टर्फ विकेटकडं दुर्लक्ष झालं आणि मग तिथं सामने फारसे क्रिकेटचे अव्वल दर्जाचे सामने फारसे झालेले नाहीत. तर त्या टर्फ विकेटकडं पण लक्ष द्यावे लागेल. आणि सांगलीमध्ये मोठ्या प्रमाणावरती सामने भरण्याची गरज आहे. मोठे सामने जर भरले तर क्रिकेटची आवड आहेच, परंतु आणखी एक त्याला नवीन स्कोप त्या निमित्तानं मिळेल. तर आता सम्राट महाडिक आणि पृथ्वीराज पवार, जयंत टिकेकर, अनिल चोप, संजीव साळगावकर ही सगळी मंडळी, सुधीर सिंहासने ही सगळी मंडळी आता क्रिकेटला नवीन स्वरूप कसं देत आहेत ते आपल्याला पाहता येईल. दुसरीकडे आता संजय बजाज जे जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करतात, त्यांच्याबरोबर माजी महापौर किशोर जामदार आहेत. खरं म्हणजे किशोर शहा आहेत. खरं म्हणजे किशोर शहा हे माजी मंत्री मदनभाऊ पाटील यांचे अनुयायी, त्यांचे पट्टशिष्य, परंतु ते आता जयंत पाटील <laughs> यांचं नेतृत्व मानणाऱ्या संजय बजाज यांच्याबरोबर त्या क्रिकेट संघटनेमध्ये पदाधिकारी म्हणून सामील झालेले आहेत. पाहूया आता तेही काय पद्धतीनं काम करतायत. एवढं निश्चित आहे की आता ह्या दोघांच्या स्पर्धेतून सांगलीतल्या क्रिकेटला थोडी काही ऊर्जा मिळते का. स्मृती मानधनासारखी एक अत्यंत जगविख्यात झालेली खेळाडू आता सांगलीचीच आहे आणि तिनंही या सांगलीचं नाव लौकिक फार मोठ्या प्रमाणावर वाढवलेलं आहे. यापूर्वी सुद्धा विजय हजारे, विजय भोसले ह्या दोन्ही क्रिकेटपटूंनी सांगलीचा नाव लौकिक फार मोठ्या प्रमाणावर वाढवलेला होता. विठ्ठल जोशी हे सांगलीचे डावखुरे लेग स्पिनर, म्हणजे ज्या वेळेला बिशनसिंग बेदी, पद्माकर शिवलकर, प्रसन्ना बिशन आणि व्यंकटराघवन ह्यासारखे जे हे फिरकी गोलंदाज अतिशय प्रख्यात होते, भारतीय क्रिकेट संघाचं प्रतिनिधित्व करत होते, त्यावेळेला विठ्ठल जोशी हे सुद्धा अत्यंत गुणी खेळाडू सांगलीचे. नंतर ते पुण्याला स्थलांतरित झाले, तो भाग वेगळा, परंतु इतकी सुंदर गोलंदाजी करायचे. महाराष्ट्राच्या रणजी संघाकडून ते खेळलेले होते. एकेका सामन्यामध्ये त्यांनी 6-7, 7-7 विकेट घेतलेल्या होत्या त्यावेळेला. असे विठ्ठल जोशी सुद्धा सांगलीचेच खेळाडू.
तर पुन्हा एकदा सांगलीच्या क्रिकेटला बहर यावा अशीच सगळ्यांची अपेक्षा आहे. ही जी काही गटबाजी झालेली आहे, दोन उभी फूट पडलेली आहे, ती उभी फूट क्रिकेटच्या <coughs> सांगलीच्या आणि सांगली जिल्ह्याच्या क्रिकेटच्या विकासाच्या आड येऊ नये अशी सर्वांचीच, खेळाडूंची, सगळ्या क्रिकेट प्रेमींची निश्चितपणे अपेक्षा आहे. पाहूया काय होतंय. तुम्हाला काय वाटतंय, ह्या क्रिकेट संघटनेमध्ये जी उभी फूट पडलेली आहे, दोन गट तयार झालेले आहेत, ह्या दोन गटांमुळे सांगली आणि सांगली जिल्ह्यातल्या क्रिकेट संघटनेचा फायदा होईल की सांगली आणि सांगली जिल्ह्यातल्या क्रिकेट संघटनेचं नुकसान होईल? आपणही आम्हाला कमेंट्स करून अवश्य कळवा आणि आमचे रागरंग.com हे यूट्यूब चॅनल आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.